आमचे लोक तयारी देखील करत होते, पण मला असं वाटतं जवळपास पंधरा वीस पंचवीस दिवसापूर्वीच हा निर्णय झालेला आहे.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी तुमच्यावर टीका केली सभेतून.
काल एका
<laughs> त्यांची निराशा, त्यांची हताशा आणि नसलेले मुद्दे यामुळे ते अशा प्रकारे बोलतायत. मी तर नागपुरी आहे, मला त्यांच्यापेक्षा खाली जाऊन बोलता येतं, पण मला ते शोभत नाही. कारण जे मॅच्युअर्ड राजकारणी असतात त्यांनी असं बोलायचं नसतं. मला असं वाटतं की समोर हार दिसते, निराशा वाढते आणि त्यातनं शिवराळ भाषा सुरू झालेली आहे. किती शिवराळ भाषा वापरली तरी जनता त्यांना मतदान करणार नाही, जनता त्यांच्याजवळ जाणार नाही.
बाळासाहेब ठाकरे सर्वात जास्त त्रास जो आहे तो उद्धव ठाकरेंनी दिला असं अ, स्वतः हे नारायण राणे म्हणाले.
काय पण काल पण.
नारायण राणे जास्त जवळ होते.